वैकुंठ चतुर्दशी प्रामुख्याने कार्तिक पौर्णिमेच्या आदल्या दिवशी साजरी केली जाते. यावर्षी ही चतुर्दशी 4 नोव्हेंबर 2025 या दिवशी म्हणजे उद्या असणार आहे. शिवपुराणात सांगितल्याप्रमाणे भगवान विष्णूने त्यांची देवता भगवान शिव यांना 1000 कमळ अर्पण केले आणि त्यांच्यावर प्रसन्न होऊन शिवाने त्यांना सुदर्शन चक्र बहाल केले. तसेच हिंदू धार्मिक श्रद्धांमध्ये या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी विशेष काही उपाय केल्यामुळे तुम्हाला भगवान विष्णू आणि तसेच महादेव यांचे दोघांचेही आशीर्वाद मिळू शकतात. चला तर मग आज आपण बघणार आहोत की वैकुंठ चतुर्दशीला कोणते उपाय करावेत. वैकुंठ चतुर्दशीला तुमच्या घरातील देवघरात तुपाचा दिवा नक्की लावा. शक्य असल्यास भगवान विष्णूला 1000 कमळाचे फुले अर्पण केले जातात, पण 1000 शक्य नसेल तर तुम्ही एक तरी फूल नक्की वाहा. तसेच या दिवशी ओम नमः शिवाय आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा किमान 1000 वेळा जप केला जातो. या उपायामुळे तुम्हाला जीवनातील अनेक संकटांपासून मुक्ती मिळू शकते. नंबर 2, वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस आहे जेव्हा भगवान विष्णूंना बेलाची पाने आणि भगवान शिवांना तुळशीचे पाने अर्पण केली जातात. त्यामुळे या दिवशी तुम्ही भगवान विष्णू यांना बेलाची पाने आणि महादेव यांना तुळशीचे पान नक्की अर्पण करा. यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होऊ शकतो. नंबर 3, भगवान विष्णू आणि महादेव यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी वैकुंठ चतुर्दशीला उपवास करणे देखील विशेष महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी संध्याकाळी तुमच्या आसपासच्या नदीकाठी जाऊन 14 दिवे लावणे हा देखील भगवान विष्णू आणि महादेव यांचे आशीर्वाद मिळवण्याचा एक सर्वोत्तम मार्ग मानला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहिती घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा GRUHALAXMI. तुम्हा सर्वांना वैकुंठ चतुर्दशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.